जय बाळूमामा. आज आपण बाळूमामांच्या चरित्रातील एक विशेष प्रसंग जाणून घेणार आहोत. वजा निर्विकल्प समाधी म्हणजे काय आणि त्यामध्ये घडलेले काही गैरसमज. अनेकांना हे प्रसंग केवळ चमत्कार वाटतात, पण खरं तर त्यामागे गहन अध्यात्म आहे. चला तर मग आज आपण बाळूमामांच्या समाधीची कथा आणि त्यातील तात्विक अर्थ उलगडून पाहूया. बाळूमामा खेळताना, गावात फिरताना अनेक वेळा असे प्रसंग घडले की अचानक ते मृतासारखे पडून जात. लोकांना वाटे की आता बाळू गेले. स्त्रिया, मुले घाबरत, लोक मदतीसाठी धावपळ करीत. पण थोड्याच वेळाने बाळूमामा पूर्ण शुद्धीने उठून पुन्हा पूर्ववत व्हायचे. यालाच निर्विकल्प समाधी असे म्हणतात. हे फक्त बाळूमामा नव्हे तर अनेक सिद्ध योगी घेतात. उदाहरणार्थ दक्षिणेश्वरचे रामकृष्ण परमहंस देखील कधी कधी अशी समाधी लागत असत. त्यांच्या अंगावर मृत्यूची छाया आली आहे असे लोकांना वाटे, पण प्रत्यक्षात ते पूर्ण योग समाधीत असत. बाळूमामांचे गावकरी कधी कधी घाबरून त्यांना हलवू लागत. बाळू मरण पावला असे समजत. पण थोड्याच वेळात बाळूमामा डोळे उघडून शांतपणे बसायचे आणि सगळ्यांना हसून सांगायचे, मी तर जिवंत आहे. निर्विकल्प समाधी म्हणजे काय? ही अवस्था म्हणजे शरीर, मन, इंद्रिये आणि बाह्य जग यांचा पूर्ण विसर. योगी आपल्याच आत्मस्वरूपात लीन होतो. या अवस्थेत त्याचे मन आनंदात असते, त्याला शरीराचे भान राहत नाही. कधी कधी ही स्थिती इतकी गहन असते की बाहेरून पाहणाऱ्यांना तो व्यक्ती मृत्यासारखा वाटतो. भक्ती मार्गात अशी समाधी परमानंद अनुभवण्याचे साधन आहे. सामान्य लोकांना मात्र हा अनुभव भीतीदायक वाटतो. म्हणूनच बाळूमामांची समाधी पाहून लोकांना गैरसमज झाला, मेलाय की काय? स्वामी विवेकानंदांनाही अशी निर्विकल्प समाधी प्रथमच लागली तेव्हा त्यांच्या सहकाऱ्यांना नरेंद्र मरण पावला असे वाटले होते. म्हणूनच संत बाळूमामा हे केवळ गुराखी नव्हते, ते जन्मतःच एक सिद्ध योगी होते. समाधीतून बाहेर आल्यानंतरही ते लगेच गावकऱ्यांशी मिसळून खेळायचे, गप्पा मारायचे आणि भक्तांना आधार द्यायचे. हेच त्यांच्या अध्यात्माचे वैशिष्ट्य होते. मित्रांनो, बाळूमामांचा हा प्रसंग आपल्याला शिकवतो की साध्या डोळ्यांनी दिसणारे चमत्कार नेहमी खरंच मृत्यू किंवा धोका नसतो. त्यामागे एक खोल आध्यात्मिक सत्य दडलेले असते. निर्विकल्प समाधी म्हणजे आत्म्याशी एकरूप होणे. बाळूमामांनी आपल्याला दाखवून दिले की खरी समाधी ही साधकाला आणि समाजाला दोघांनाही मार्गदर्शक ठरते. चला तर मग आपण सर्वजण बाळूमामांच्या या प्रसंगातून प्रेरणा घेऊया आणि त्यांच्या चरणी वंदन करूया. जय बाळूमामा.